नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
ठीक आहे.
ते मागं घडलं महिनाभरात.
हां, साधू लोकांनी जे काही केलं, उरणमध्ये झालं, पुण्यामध्ये झालं, मराठवाड्यामध्ये झालं, हे लागोपाठ असे प्रकार चालू आहेत. आणि त्याच्याकरता आम्ही हे निवेदन देतो की या शाळकरी मुलींच्यावर जे अत्याचार झालं आहे ते भयानक असल्यामुळं या सरकारने राजीनामा द्यावा असं राज्यपालांना आम्ही निवेदन आपल्यामार्फत पाठवतो. आणि त्याचबरोबर ज्या काही घटना घडतात त्याच्यावर शासनाचा रोख लवकर निर्णय शासनाने घेतला पाहिजे. त्याच्यामुळं काय झालं की आंदोलन झालं, आंदोलनामध्ये अनेक लोकांच्यावर केसेस झाल्या, त्या केसेस झाल्या त्या लोकांच्यावरच्या केसेस मागे घ्याव्या अशी आमच्या याच्यामध्ये मागणी आहे. आणि आज शाळेमध्ये सुरक्षित नाही आहेत मुली, मंदिरामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. तर अशा प्रकारे देशामध्ये अनेक मंदिरामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. मी बघतोय तर आश्रमशाळेमध्ये सुद्धा वाड्याला अशी घटना घडली. तर त्याच्याकरता शासनाने अधिक लक्ष दिलं पाहिजे, त्या त्या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेने लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळ्या अशा प्रकारच्या हे थांबलं पाहिजे. आज मुली शाळेत जायला तयार नाहीत अशी पोझिशन महाराष्ट्रातल्या अनेक गावामध्ये, अनेक तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर आमची विनंती आहे की आपलं जे निवेदन आहे आपण
निवेदन आपण पाठवतो शासनाला.
आज आपण जे प्रांतांना निवेदन दिलंय, म्हणजे जे चालू आहे त्याबद्दल, तर आपल्यावर त्याबद्दल काय बोलायचं, काय सांगताय?
आज आम्ही भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं राज्यपालांच्या नावे जे निवेदन दिलेलं आहे, भिवंडी प्रांतांच्या मार्फत दिलेलं आहे. बदलापूरमध्ये जी काही घटना घडली शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या बरोबर जे अतिप्रसंग झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. त्याचबरोबर डायघरमध्ये मंदिरामध्ये पुजाऱ्यांनी महिलेवर अत्याचार करून बलात्कार करून तिची हत्या केली. म्हणजे आज शाळेत विद्यार्थी सेफ नाही आहेत, मंदिरात महिला सेफ नाही आहेत, रस्त्यावर महिला सेफ नाही आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पुण्याला घटना घडली, साताऱ्याला घटना घडली, अशा घटना सतत महिलांच्या बाबतीत घडत राहिलेल्या आहेत. आणि त्याच्याकरता शासनाने याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर या शासनाला थोडी जर जनामनाची असेल तर या शासनाने राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. काय झालं की केंद्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जे सत्तेवर आलेलं सरकार आहे, त्याच्यानंतर हे सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि मग त्यांची जी पिलावलं आहे त्यांना एवढं ऊत आलेलं आहे की कुठेही काही कर सुटलेले आहेत आणि अशा प्रकारे देशात अशांतता माजवण्याचा प्रयत्न आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि उद्या जो महाराष्ट्र बंद आहे विरोधी आघाडीच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं, त्या आघाडीच्या बंद आमचा पाठिंबा असून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करतो की जिथे जिथे आपण आहोत तिथे तिथे या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि उद्याच्या बंद कार्यक्रमामध्ये आम्ही पाठिंबा देत असून त्याच्यामध्ये सहभागी आहोत असं जाहीर करतो. आणि येत्या कालामध्ये हे थांबलं नाही तर लोकांना रस्त्यावर उतरल्याशिवाय लोकांना न्याय मिळणार नाही अशी देशातली परिस्थिती आहे. आणि त्याच्याकरता सगळ्या लोकांनी याच्याकरता शांतता पाळण्याचा प्रयत्न करून सुद्धा जर असे प्रकार घडत असतील तर रस्त्यावर येऊन आंदोलनच करावं लागेल. त्याचप्रमाणे बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये ज्या 300 लोकांच्यावर केसेस वगैरे झाल्यात, भयानक घटना असल्यामुळं लोक रागावले आणि त्या रागाच्या भरात त्यांनी जे काही केलं असेल त्या केसेस सगळे शासनाने मागे घ्यावे अशी आम्ही विनंती करतो.
भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाच्या वतीने भिवंडी प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला निवेदन दिलं आहे की बदलापूर, डोंबिवली, उरण आणि मराठवाडा, पुणे अशा महाराष्ट्रात अनेक विनयभंगाच्या आणि बलात्काराच्या केसेस होत्यात. या अशा जर घडत राहिल्या तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते. म्हणून महाराष्ट्र शासनाने याच्या निषेधार्थ त्वरित राजीनामा द्यावा या मागणीसाठी आम्ही इथे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिले. तसेच या जर घटना येत्या काळात जर थांबल्या नाहीत तर आम्ही खरोखरच रस्त्यावर उतरू आणि सरकारला जाब उतरल्याशिवाय राहणार नाही. बस, धन्यवाद.